कोकणात प्रचलित असलेल्या एका दंतकथेवर बेतलेला मुंज्या हा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर चांगलाच गाजतोय. सिनेमाने 4 दिवसात तब्बल 23.79 कोटींची कमाई केली आहे. काहीतरी वेगळं बघायचंय म्हणून प्रेक्षक यासाठी चित्रपटगृहाकडे गर्दी करतायत. तसं पाहायला गेलं तर हा एक हॉरर कॉमेडी चित्रपट, पण प्रेक्षकांना हा हॉररपेक्षा विनोदी चित्रपट अधिक वाटतोय. चित्रपटाबद्दल वेगवेगळ्या गोष्टीही कानावर पडतायत. काहींना हा चित्रपट प्रचंड आवडलाय तर काहींच्या मते यात ख्रिश्चनिटीचा प्रचार केला जातोय. पण नेमका मुंज्या ही भानगड आहे तरी काय? त्याला लोक इतकं का घाबरतात? त्याचं नेमकं लहान मुलांशी कनेक्शन काय आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. मुंज्या हा महाराष्ट्राच्या संस्कृतीतील एक प्रकारचं भूत आहे असा समज बऱ्याच लोकांचा आहे. तसंच मुंज्या हा ब्राह्मण घरातील लहान मुलांचं भूत आहे अशीही मान्यता आहे आणि म्हणूनच याला ब्रह्मदैत्य किंवा ब्रह्मराक्षस म्हटलं जातं. प्रत्येक व्यक्ती ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास या 4 टप्प्यात जीवन जगतो. यापैकी ब्रह्मचर्य स्वीकारण्याआधी त्या व्यक्तीवर उपनयन संस्कार केले जातात, ज्याला मराठीत मुंज असंही म्हटलं जातं. या समारंभाच्या माध्यमातून मुलाला विद्यार्थी अवस्थेत प्रवेश मिळतो. मुंजीप्रमाणेच गृहस्थाश्रम स्वीकारण्याआधी त्या मुलाची सोडमुंज केली जाते. हा सोहळा हा लग्नाच्या विधीचाच एक भाग असतो. सध्या शहरी भागात बऱ्याच मुलांची मुंज झाल्यावर लगेचच सोडमुंज केली जाते, तर काहींची सोडमुंज त्यांचं लग्न लावण्याआधी केली जाते. पण मुंज होऊनही लग्न न होताच एखादी व्यक्ती मरण पावली तर तिला मुंजा असं म्हणतात. कोकणात ही गोष्ट सर्वात जास्त प्रचलित आहे. अशा मुंजांचा आत्मा सहसा पिंपळाच्या झाडाजवळ किंवा विहिरीजवळ राहतो. तुमच्या गावाकडच्या आजीनेही तुम्हाला बऱ्याचदा संध्याकाळनंतर पिंपळाजवळ जाऊ नको असं सांगितल्याचं आठवत असेल. त्यामागे नेमकं हेच कारण असतं असा बऱ्याच लोकांचा समज आहे. हे भूत कोणालाही मारत नाही किंवा दुखापत करत नाही असंही म्हटलं जातं. काहींच्या मते मुंजाची भीती लोकांच्या मनात निर्माण करण्यामागे एक शास्त्रशुद्ध कारणही आहे. पिंपळाचं झाड हे संध्याकाळी अंधार पडल्यावर मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड सोडतात. यामुळे सूर्यास्तानंतर कोणीही पिंपळाच्या झाडाखाली बसू नये यासाठी मुंजाची भीती लोकांच्या मध्ये निर्माण केली असल्याचं सांगितलं जातं. मुंजाचं कनेक्शन केवळ भूताटकीशी नव्हे तर लोकांच्या श्रद्धेशीही आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच गावातील घरात आजही मुंजाची पूजा केली जाते. इतकंच नव्हे तर बऱ्याच गावात मुंजाची देवस्थान आहेत. या मंदिरात अभिषेक केल्यावर मुंजाचा पिच्छा सुटतो असंही म्हटलं जातं. काहींच्या मते लहान मुलांनी संध्याकाळी अंधाराचं बाहेर जाऊ नये, त्यांना भीती वाटावी, कमकुवत पिंपळाच्या फांदीवर कोणी चढून दुखापत होऊ नये यासाठी पिंपळावर मुंजा बसलाय अशी भीती त्यांना दाखवली जायची. एकूणच काय तर कोणाच्या मते मुंजा हे भूत खरंच असतं तर कोणाच्या मते ही एक दंतकथाच आहे. तुमच्या ऐकण्यात मुंजाच्या नेमक्या कोणत्या गोष्टी आल्यात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.